लातूरमध्ये महाराष्ट्र प्रदेश शिक्षक प्रतिनिधी सभाद्वारा आयोजित नववे राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलन होत आहे. या तीन दिवसीय राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलनाद्वारे ज्येष्ठ साहित्यिक, थोर लेखक, सुप्रसिद्ध वक्ते व कवी यांचे विवेचन ऐकण्यास लाभणार असून त्यांचे वैचारिक प्रबोधन होणार आहे. या साहित्य संमेलनात ग्रंथदिंडी, ग्रंथ प्रदर्शन, परिसंवाद व कवी संमेलन इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यासोबतच शैक्षणिक, साहित्यिक, उद्योग, प्रशासन, सहकार, सामाजिक इत्यादी क्षेत्रात प्रशंसनीय व उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना लोकनेते विलासराव देशमुख यांच्या नावे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तसंच शिक्षण क्षेत्रात समर्पित भावनेने आयुष्य वाहिलेले श्री कालिदास माने यांच्या एकसष्टी निमित्त मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरव ग्रंथाचे प्रकाशन होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश शिक्षक प्रतिनिधी सभेचे प्रदेशाध्यक्ष कालिदास माने यांनी लातूर येथील आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं.
आणि महाराष्ट्र प्रदेश शिक्षक प्रतिनिधी सभेच्या वतीनं तीन दिवसीय नववे राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलन ॲडव्होकेट मनोहरराव गोमारे साहित्य नगरी दयानंद सभागृह लातूर येथे संपन्न होत आहे. या साहित्य संमेलनाचं उद्घाटन आपल्या लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री आदरणीय महाजन साहेब यांच्या हस्ते आणि स्वागताध्यक्ष म्हणून माननीय संजयजी बनसोडे साहेब, क्रीडा व युवक मंत्री यांच्या उपस्थितीत उद्घाटन समारंभ संपन्न होतोय. या निमित्ताने तीन दिवस ग्रंथदिंडी, ग्रंथ प्रदर्शन, उद्घाटन, परिसंवादाचे विषय, शिक्षण काल आज उद्या, संविधान आपली जबाबदारी, महिला शिक्षण सबलीकरण, कवी संमेलन, गझल कवी संमेलन अशा तीन दिवसामध्ये भरगच्च कार्यक्रमाचं या निमित्ताने आयोजन केलेलं आहे. या साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष ऋषिकेश कांबळे म्हणून या ठिकाणी त्यांनी साहित्य संमेलनाचं स्वागत, साहित्य संमेलनाध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. याचा समारोप एक फेब्रुवारी दिवशी माननीय नामदार दीपकजी केसरकर साहेब आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी राज्यातील माननीय विलासरावजी देशमुख ज्ञानरत्न पुरस्कार या शाळेंना देणार आहोत. त्याचबरोबर माननीय विलासरावजी देशमुख जीवनगौरव पुरस्कार या जिल्ह्यातील सुपुत्रांना आपण देतो आहोत. अशा पद्धतीचा एक अतिशय सुंदर आणि एक चांगला संदेश देणारा हा साहित्य संमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आपण या साहित्य संमेलनासाठी महाराष्ट्र शासनाने एक दिवसाची एक फेब्रुवारीची ऑन ड्युटी दिलेली आहे. जे शिक्षक कवी, साहित्यिक आहेत अशांना या व्यासपीठाचा उपलब्ध व्हावा, व्यासपीठ उपलब्ध व्हावं म्हणून महाराष्ट्र शासनानं ही एक दिवसाची कर्तव्य कालावधी दिलेली आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी सगळ्या माननीय लातूरकरांना, या राज्यातील शिक्षकांना, कवींना आणि साहित्यिकांना आग्रहाची विनंती करेन की या निमित्ताने ही एक चांगली मेजवानी आहे, एक चांगलं व्या व्यासपीठ आहे, तर या निमित्ताने या शिक्षक साहित्य संमेलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशा पद्धतीची विनंती आमच्या संयोजन समितीच्या वतीनं करतो आहोत.